Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. राज्याचा विकास झाला पाहिजे, महाराष्ट्र नंबर एकच राहिला पाहिजे, हे राज ठाकरेंचं ध्येय. संदीप देशपांडे. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांच्या प्रचारासाठी दादर येथील कित्ते भंडारी सभागृहात मनसेच्या नियोजन बैठकीला सुरुवात झाली आहे. सदर बैठकीस मनसेचे पदाधिकारी, नेते, विभाग अध्यक्ष, उपविभाग अध्यक्ष आदी उपस्थित आहेत. दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार राहुल शेवाळे हे काही अवधीत सभागृहात दाखल होणार आहेत. संदीप देशपांडे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राजसाहेबांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. राजसाहेब एका ध्येयाने प्रेरित आहेत. महाराष्ट्रातल्या तरुणांचं भलं झालं पाहिजे, राज्याचा विकास झाला पाहिजे, महाराष्ट्र नंबर एकच राहिला पाहिजे. पाठिंबानंतर त्या बदल्यात काहीच मागितलं नाही. राज ठाकरेंवर सर्व पदाधिकारी, नेत्यांनी विश्वास ठेवावा. ते जे करतील ते महाराष्ट्राच्या आणि हिंदुत्वाच्या हितासाठी करतील. अन सदा सरवणकर. हिंदुत्व पुढे नेण्यासाठी राजसाहेबांनी पुढाकार घेतलाय. बाळासाहेब आणि मोदींचा फोटो काढून जेव्हा शरद पवारांसोबत जावं लागणार, तेव्हाच अनेक आमदारांनी नाराजी व्यक्त केली होती. कोरोना काळात भ्रष्टाचार दिसत होता, त्यापेक्षा भयानक भ्रष्टाचार कोरोना टेस्ट करताना झालेला आहे. एकनाथ शिंदे खोटे आरोप करतात, पण मी आणि राहुल शेवाळे स्थायी समितीचे अध्यक्ष असताना महापालिकेत काय झालं हे आम्हाला बोलायचं नाही, कारण आम्ही मातोश्रीचा आदर करतो, तिथे बाळासाहेबांचं वास्तव्य होतं.
आणि त्यावेळेला राहुल शेवाळेंच्या नावाची चर्चा चालू होती. चर्चामध्ये कन्फर्मच झालेलं की त्यावेळेला त्यांना तिकीट देणार होते. म्हणजे 10-15 वर्षापूर्वीची गोष्ट होती, 11 वर्ष. आणि ती आम्ही असे गप्पा मारत होतो. संदीप देशपांडे नेहमी आपल्या मुस्लिम स्वभावाप्रमाणे मस्करी चालू होती शेवाळे साहेबांची. आणि मी त्यांना स्पष्टपणे बोललो की एक चांगलं केलं की अजूनपर्यंत जो उमेदवार बघितला तो नेहमीच कोणतरी वयस्कर वगैरे असा उमेदवार असायचा. बाकी तो त्याच्या क्षेत्रात हुशार असायचा, सगळ्या गोष्टी असायच्या, पण अजूनपर्यंत जो बघितला उमेदवार तो मी वयस्करच बघितला, साठीच्या पुढचाच बघितला. आज पहिल्यांदा दक्षिण मध्य मुंबईला एक चांगला उमेदवार, तरुण उमदा उमेदवार दिला, असं मी त्यावेळेला स्पष्टपणे सांगितलं.
सन्माननीय नेते श्री नितीन सरदेसाई साहेब, माहीम विधानसभेचे आमदार श्री सदा सरवणकर साहेब, आमचे सरचिटणीस सौ स्नेहलताई जाधव, अनिलजी, मिलिंदजी, या बैठकीसाठी उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी विभागाध्यक्ष, उपविभागाध्यक्ष, शाखाध्यक्ष, महिला, पुरुष, तसेच सर्व पदाधिकारी, गुढीपाडव्याचा आपला मेळावा झाला. सन्माननीय राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा हा जाहीर केला, महायुतीला जाहीर केला, मोदी साहेबांना जाहीर केला. तो एका ध्येयाने प्रेरित होऊन जाहीर केला. ध्येय काय होतं? इथला आपला जो महाराष्ट्रातला तरुण आहे त्याचं भलं झालं पाहिजे, त्याला रोजगार मिळाला पाहिजे, महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे आणि जो महाराष्ट्र या संपूर्ण देशात नंबर 1 आहे तो नंबर 1च राहिला पाहिजे, या निव्वळ एका ध्येयाने त्यांनी पाठिंबा दिला. त्याच्या बदल्यात कुठे काही मागितलेलं नाही, पण तरी त्यांनी पाठिंबा जाहीर केल्यानंतर बरेचसे कावळे हे घरट्यातनं बाहेर आले आणि काव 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 करायला लागले. मग काही आपल्या पदाधिकाऱ्यांनी मला फोन केला, चर्चा चालू होती की हे बरोबर आहे का, आपण पाठिंबा दिला तर योग्य आहे का, अनेक गोष्टी बोलायला लागल्या. मला लहानपणची आपण सगळ्यांनी वाचलेली असेल ती एक गोष्ट आठवली, ती पुन्हा एकदा आपल्याला सांगतो. एक वडील, एक मुलगा आणि त्यांच्याबरोबर एक गाढव, असे तिघं रस्त्याने चाललेले. समोरनं काही माणसं आली. माणसं आले आणि म्हणाले, अरे तुम्ही दोघं चालताय आणि ते गाढव पण रिकामं चालताय, कोणीतरी बसायला पाहिजे ना गाढवावर. वडील आणि मुलगा म्हणाला बरोबर आहे. मुलगा वडिलांना म्हणाला, नाही नाही, तुम्ही वयस्कर आहात, तुम्ही गाढवावर बसा. वडील गाढवावर बसले. पुढे अजून काही लोक दिसली. म्हणाले, अरे काय मुलगा बिचारा लहान पायी चालतोय आणि वडील गाढवावर बसले. हे पण बरोबर आहे. वडील उतरले, मुलगा गाढवावर बसला. पुढे गेले, पुढे अजून काही लोक भेटले. अरे काय बाप बिचारा उन्हात चालतोय आणि पोरगा गाढवावर बसलाय, हे पण बरोबर आहे. ते म्हणाले आपण दोघं गाढवावर बसूया. म्हणून दोघंही गाढवावर बसले.
पुढे गेले, लोक म्हणायला लागले, अरे काय आहे? तो बिचारा एवढूसा गाढव आणि त्याच्यावर दोघं जण बसले. हे पण बरोबर आहे. खाली उतरले, दोघांनी गाढवाला खांद्यावर घेतलं आणि चालायला लागले. समोर गेले, लोक म्हणाले, काय मूर्ख आहे, गाढवाला खांद्यावर घेतलंय, त्यांना अक्कल आहे की नाही? त्यामुळे लोक काय बोलतात याकडे आपल्या महाराष्ट्र सैनिकांनी लक्ष द्यायची गरज नाही. सन्माननीय राजसाहेबांवर आपला 100% विश्वास आहे. ते जे करतील ते महाराष्ट्राच्या हितासाठी करतील, मराठी माणसाच्या हितासाठी करतील, हिंदुत्वाच्या हितासाठी करतील आणि या देशाच्या हितासाठी करतील. त्यामुळे त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका घेण्याची गरज नाही. लोकांना काय बोलायचं ते लोकांना बोलू द्या, लोकांकडे लक्ष द्यायची गरज नाही. तर अनेक कावळे असे कावकाव करायला लागले. मला त्या कावळ्यांना एक प्रश्न विचारायचा. 2014 पासून आपण सुरुवात करायची कावळ्यांसाठी. 2014ला भारतीय जनता पक्ष, शिवसेना त्यावेळची एकत्र, बरोबर? 2014ची लोकसभा झाली, 2014ची विधानसभा आली. 2014च्या विधानसभेला भाजप वाईट म्हणून वेगळे वेगळे लढले. 2014ची विधानसभा संपली, यांनी भूमिका बदलली, भाजप पुन्हा चांगली झाली. मग 2017 आलं. 2017ला सन्मान्य उद्धव ठाकरे म्हणाले, आम्ही युतीत चढलो निवडणुकीपुरता, हा म्हणजे त्या महानगरपालिकेच्या. ती 2017ची महानगरपालिकेची निवडणूक संपली. मग पुन्हा भाजप चांगलं झालं, पुन्हा एकत्र सत्तेत बसले. मग 2019ची लोकसभा आली, पुन्हा भाजप चांगलं आलं, पुन्हा लोकसभा एकत्र लढली, विधानसभा एकत्र लढली. 2019च्या विधानसभेनंतर पुन्हा भाजप वाईट, काँग्रेस राष्ट्रवादी चांगली. मग पवार साहेबांच्या मांडीवर जाऊन बसले. तुम्हाला हक्क आहे का आम्हाला प्रश्न विचारायचा? हे पहिली गोष्टीचं उत्तर द्या उद्धव ठाकरे, मग तुम्ही बोला.
आम्ही मोदी साहेबांचा, बाळासाहेबांचा फोटो लावून ज्या वेळेला निवडणूक लढवली आणि त्यानंतर ज्या वेळेला आमच्या लक्षात असं आलं की हे दोन्ही फोटो बाजूला काढून आम्हाला शरद पवार साहेबांबरोबर जावं लागणार, त्यावेळेला अनेक आमदारांनी नाराजी व्यक्त केली होती. पण त्यावेळेला सुद्धा धमक्या देण्यात आल्या होत्या, हॉटेलवर नेऊन ठेवलं होतं, आम्हाला तर बाहेरून काड्या लावल्या होत्या.
आणि सांगण्यात आलं होतं की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत इथून बाहेर सोडणार नाही जोपर्यंत तुम्ही या नवीन युतीला पाठिंबा देत नाही तोपर्यंत. मित्र, मनाविरुद्ध आम्ही ते 2-2.5 वर्ष काम केलं. त्या 2-2.5 वर्षातल्या अनेक कथा संदीपने सुद्धा आपल्याला सांगितलं. करोनाच्या कालावधीमध्ये केलेला भ्रष्टाचार जो आपल्याला दिसत होता त्यापेक्षाही भयानक भ्रष्टाचार हा जी आपली करोना टेस्ट आहे ना त्याच्यामध्ये झालेला आहे. ज्याच्याकडे ती वैद्यकीय असल्यामुळे कोणी फारसं लक्ष दिलं नाही, पण करायच्या टेस्ट त्यावेळेला ज्या किमती होत्या त्याच्या जवळजवळ 30% रक्कम ही त्या दलालांमार्फत गेली होती. कुठे गेली ही माहिती आपल्याला. आज अनेक भ्रष्टाचाराचे आरोप ते आमदार माननीय एकनाथजी शिंदे यांच्याबरोबर गेले, त्यांच्यावर आरोप केले जात आहेत. मला असं वाटतं आम्ही जर तोंड उघडायला लागलो तर मी स्थायी समितीचा अध्यक्ष 2 वर्ष, राहुल शेवाळे 4 वर्ष, यशवंत जाधव 5 वर्ष, किती वर्ष झाली? ही सगळी वर्ष जर आम्ही बोलायला लागलो ना, फक्त आम्ही एक बंधन आमच्यावरती आहे ते करू, त्यावेळेला संबंध मातोश्रीचा येतोय आणि ज्या मातोश्रीमध्ये शिवसेना प्रमुखांचं वास्तव्य होतं ते आम्हाला बदनाम करायचं. अन्यथा हे जे काय आता बोलतायत त्यांना सडेतोड उत्तर द्यायला आम्ही सर्वजण तयार आहोत. एक अतिशय विचित्र असं व्यक्तिमत्व जे दिसतंय भोळं पण अतिशय कपटी. मुलाला पुढे आणण्यासाठी मातोश्रींना केलेला एक अट्टहास म्हणजे जे उद्धव साहेबांना 2.5 वर्ष घरात कोंडून ठेवलं होतं. त्यांना घरात कोंडून ठेवायचं, मुलाला थोडं पुढे आणायचं आणि मग त्याला मुख्यमंत्री बनवायचं, हे त्याच्या मागचं एक आईचं असलेलं प्लॅनिंग आहे. अनेक प्लॅनिंग सांगता येतील. सदा सरवणकर सारखा एखादा सर्वसामान्य कुटुंबातला आलेला आमदार ज्या वेळेला घरात घरात इमारती चाळीत वाडीत काम करून शिवसेनेचं नाव पुढे आणत होतं, त्याच वेळेला दुसऱ्या बाजूने स्मशानभूमीसारख्या वास्तूमध्ये जर एखादा आपण वास्तू उभी केली, अर्थात 12वं 13वं यासाठी ती निव्वळ विशाखा राऊत, तुमचे आदित्य ठाकरे या दोघांनी जाऊन बुलडोजर लावून तोडणं, याच्या मागची काय रणनीती होती? बाळासाहेबांचा स्मृती दिन आम्ही शिवाजी पार्कला करतोय, त्याची आम्ही कटआउट होल्डिंग जे काय असेल ते लावू. त्याच दिवशी सकाळी 7 वाजता गाडी आणून ते काढायला लावायचं, का तर ते सदा सरवणकर हे नाव दिसता कामा नये. व्यक्त करतो. संदीपने सांगितल्याप्रमाणे गेली 15-18 वर्ष मनसैनिकांनी एक वेगळ्या विचारसरणीने काम केलं होतं. राजसाहेबांनी ज्या ज्या वेळेला चुका झाल्या त्या त्या वेळेला त्या सांगितल्या होत्या, पण त्यांचे विचार पुढे घेऊन जावेत.
हिंदुत्वाचा पाठपुरावा, कारण शिवसेना प्रमुखाने जर सगळं काही केलं असेल तर ते हिंदुत्वासाठी केलं आणि हिंदुत्व पुढे नेण्यासाठी आज राजसाहेबांनी जो का पुढाकार घेतलाय, मला असं वाटतं अखंड देश, अखंड हिंदुस्थान राजसाहेबांना आपला नेता म्हणून बघितल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा एक विश्वास आहे. राजसाहेबांच्या अनेक गोष्टी सांगता येतील. अगदी घरगुती प्रसंग सांगेन. मी त्यावेळेला अखंड अगदी शिवसेना होती आणि मला माझ्या मिसेसचं ऑपरेशन त्या इंदुजामध्ये करायचं होतं. मी उद्धव साहेबांनाही फोन केला आणि राजसाहेबांनाही केला. 7व्या मिनिटाला राजसाहेबांचा मला फोन आला. त्यांचे शेट्टी नावाचे मित्र होते, मला वाटते ते दरबार हॉटेलचे मालक वगैरे, आणि ते इंदुजामध्ये काम करत होते. अरे सुद्धा सदा तुझ्या त्या मिसेससाठी बेड तयार झालेली आहे, तू घेऊन जा. 7व्या मिनिटाला. आणि 7 तास झाले तरी उद्धव साहेबांनी काही विचारलं सुद्धा नाही नेमकं काय झालं. हे अनुभव अनेकदा आम्ही पाहिलेले आहेत. ज्या ज्या वेळेला संकट येतील त्या त्या वेळेला राजसाहेब सैनिकांच्या पाठीशी उभे राहिलेले आम्ही स्वतः पाहिलेले आहे. तर संकटात लोटायचं काम उद्धव साहेबांनी केलेलं सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे. हे उदाहरण आपल्याला दादरकर म्हणून मी सांगतोय. मनोहर जोशींना कोणत्याही परिस्थितीत शिवाजी पार्कच्या मेळाव्यात येऊच द्यायचं नाही, आदेश उद्धव बाळासाहेब ठाकरे. मनोहर जोशींचं घर जाळून टाका, आदेश उद्धव बाळासाहेब ठाकरे मार्फत संजय राऊत. ज्या वेळेला नारायण राणेंनी शिवसेना सोडली नव्हे, ती सोडायला लावली, त्यावेळेला कणकवलीत जा आणि पुढचं काही करा हे मी आज कुठेही बोललो नाही, पण तोही आदेश आम्हाला दिला गेला होता. अशा प्रकारचं एक व्यूहरचना करून, कारण त्यावेळेला सदा सरवणकर हे नाव सुद्धा थोडंसं नावारूपाला येत होतं. सदा सरवणकरचं घर याचं जाळायला सांगणं सदा सरवणकरला, याचा सरळ अर्थ होता तो तिकडनं पकडला जाणार, कुठेतरी तो अडकला जाणार आणि एक आपल्याला वाटणार हा काटा बाजूला होणार. ही जी रणनीती आहे ही अतिशय क्लेशदायक आहे. मला असं वाटतं जे जे नारायण राणे असतील, राजसाहेब असतील किंवा जे जे लोकप्रियता शिवसेनेत मिळवत होते त्या सगळ्यांना बाजूला करण्यासाठी अशा प्रकारचे डाव हे आखले गेले आणि हे ज्या वेळेला पक्षप्रमुखांकडनं आखले जातात त्यावेळेला त्याची कीव करावीशी वाटते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही जे काही बंड केलं ते बंड मातोश्रीच्या विरुद्ध नव्हतं. संभाजी पार्कमध्ये, संभाजी चौकामध्ये 40 लाख रुपये खर्च करून ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी बनवलं. आदित्य ठाकरेंनी फोन करून सांगितलं हे आजच्या आज तुटलं पाहिजे. मित्र, अशा प्रकारच्या एखाद्या कार्यकर्त्याला नाउमेद करणं, एक काम या नेतृत्वाने केलं आणि म्हणून विनाशकाले विपरीत बुद्धी. आज त्यांना जी सुचते त्याची कारणच ही आहे. शिवसेना प्रमुखांनी गेली 40 वर्ष नव्हे तर 50 वर्ष ज्या ज्या लोकांना विरोध केला त्या लोकांना मांडीवर घेण्याचं काम आज हे करतायत आणि म्हणून मी म्हणतोय विनाशकाले विपरीत बुद्धी. आज कोण आहेत त्यांच्याबरोबर? शरद पवार. ज्या शरद पवार साहेबांना बाळासाहेबांनी शरद पवार हे नाव कधीच घेतलं नाही, तर त्यांना वेगवेगळी टोपण नावं दिली. जे शिवसेना भवन तोडलं गेलं तो समाजवादी पक्ष आज यांच्या बरोबर आहे, त्याच्याबद्दलही त्यांना काही कधी वाटलं नाही. पूर्वी मुंबई शहरावरती अधिराज्य जे होतं ते कम्युनिस्टांचं होतं. नाव जरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना असलं तरी आपल्याला गटप्रमुख माहीत आहे, आपल्याला उपशाखा प्रमुख माहिती आहे, आपला गटाध्यक्ष माहिती आहे, कार्यपद्धती आपल्याला माहिती आहे आणि आपण जी ही कार्यपद्धती योग्य रीतीने अवलंबली आणि आजपासूनच त्याची जर सुरुवात केली तर मला असं वाटतं अपेक्षित हे असं मताधिक्य राहुल शेवाळे यांना मिळेल आणि आपण निश्चित विजयी होऊ अशा प्रकारचा एक विश्वास देतो. पुन्हा एकदा राजसाहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.